काय करते मग? पर्यायच नसतो.
अशा ह्याच्यामध्ये शेतात
मग शेतात काम करत बसून चालतं का ते? शेताचे उद्योग
काय त्या पोराने गोंधळ घातलाय, उगाचच गेलाय का नाही तो?
काय झालं? हा ना, ती एक तिच्या यार.
चला ना, मी आहे की, चला ना, मी आहे ना, चला.
तू आहेस काय, तू बघणारच काय पोरग?
चला ना, मी बघतो, चला.
हा, त्याचा ऐन टायमालाच काय निघलं काय माहिती कंपनीचं काम.
हम्म.
आणि येड्यावानी घेऊन गेलं.
पाहुणे आलेत. मी काय करतो, त्यांना बसायला चटई बिटई घेऊन येतो.
या घेऊन या या.
हा. दाजी, जरा चहा धरा.
हा, जरा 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 घ्या. बस बस.
धरू लागा बस. ठीक आहे, पाहुणे आलेत. राम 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 राम.
राम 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 राम.
बसा बसा दाजी. पाहुणे हो, प्रवास वगैरे कसा काय झाला?
बोला ना. प्रवास काय आता बराच म्हणायचं, पण काय सांगा, ऊन आणि असं ताणलं नुसतं ऊनच, लय ऊन, काय
लय ऊन पडलंय,
या वर्षी या वर्षी काय झालं माहिती आहे का, की असं गाडगुड गाडगुड होतंय, नुसत्या इजा कडकड होते आणि पाऊस येते
ऊन आणि बेजार केलं परेशान.
नुसतं तपाय लागलंय ना,
आणि डायरेक्ट तापमान वाढते.
हा, आणि नुसतं तापमान वाढायचं आणि पाऊस येतो.
हा म्हण सहन होत नाही आता. हे कसं काय निसर्गाचं चक्र उलट,
हे
घराच्या बाहेरच निघू वाटत नाही काही.
नाही, सगळं उलट झालंय.
पावसाळ्यात उन्हाळा आणि उन्हाळ्यात पावसाळा आणि सारंच बदललं चक्र.
नाही, काही खरं नाही राहिलं, सगळं असंच झालंय.
हा म्हण
लय अवघड खेळ झाला बाई. काय असं हे काय आता पुढं पाऊस येईन का असं केलं जून महिन्यात?
काय माहित आता, पण प्रवास तर चांगला झाला ना.
आता मस्त ऊन आणि त्रासलं पण बरंच म्हणायचं आता काय.
बर बर. मला काय वाटत, हे गुडगुडीचं कसं आहे, हे गाडगुड गाडगुड करते, मग कसं तरी ह्या गाडगुडीचं आपलं आधीच उरकून घ्यावा पोरीचं काय.
हा, पोरकून पहा घेऊ, पण पोरगी आम्हाला सुंदर पाहिजे, देखणी पाहिजे, अगदी चवळीच्या शेंगा सारखी.
हा हा हा.
हा, आणि तशी जाडी फिडी नाही पाहिजे, अशी सडपातळ.
खरं आहे तात्याचं.
काय लयच वर्णन लावलं राव तुम्ही.
मग आमचं पोरग पाहिलं तुम्ही म्हणता काय पोरग?
म्हणजे काय बायको पोराला करायची का तुम्हाला?
अहो असं काय बोलता, बायको पोरालाच करायची.
असं काय म्हणजे तुम्हीच म्हणायला लागले जाडच नाही पाहिजे, मोठीच नाही पाहिजे, चवळीच्या शेंगावणीच पाहिजे.
आमचं आता डबल लग्न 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 करायचं का? आणि मग कशी पाहिजे पोरी, कशी पाहिजे आम्हाला, कशी असावं तुम्हाला वाटतं?
हा ते पोरग सांगन ना कशी पाहिजे ती.
हा, पोराचा बाप आहे मी, मला माहिती आहे ना कसं आहे ते.
तुम्हाला काय येडफीड लागली काय?
काय झालं रे?
आणि जसं आहे तसं घ्या ना करून. आधीच तर पोरगं नाही आणलं आणि तुम्ही असेच पाहिजे आणि तसेच पाहिजे, जसं भेटते तसं करून घ्यायचं. तर आणले का पोरगं?
मग पोर काय यायचं नाही का?
मग येईन तवा येईन ना, मग तवा काढून विषय चटते. पोरगं बघन ना काय करायचं तर. तुम्हीच असंच पाहिजे तसंच पाहिजे नका ना करू.
बर बर बर.
काय बोलू नका, शांत बसा.
बरं बरं बरं, चालतंय.
दोघ जण जे आहे का नाही, तर दोघ जण कुजते कुजबुज करतात, मग पोरात काही दोष आहे का काय आहे का काळ आहे का काय?
काय माहित, पोरग लंगड हे, खुळ हे, मुख हे का बांग हे का माणसात नाही, यांचं काय समजा ना बाबा. काहीतरी दिसतोय लोचे, हे काहीतरी कुचबाजत. बघू आता हळूहळू जरा लय हुशारीने लक्ष द्यावं लागेल आपल्याला या बोलण्यावर आणि बैठकीवर.
बरं पाहुणे हो, आता बोलण्याच्या बघा बरेच वेळ बोलत बसलो, पाणीचं काही बघा थोडंफार.
पाणी बी नाही बाई, लय
हा खरं.
हा, तोंडाला कोरड पडली.
ऊन पडलंय.
हो भैया, पाणी आण बर.
बर बर.
अय भैया, माठातलं नको आणू, बिसलरीतलं आण रे.
अरे बिसलरीतलं असतं का इथं? इथं कायची बिसलरी? माठातलं पाणी प्यावं लागतं इथं.
ऊन पडलंय मारण्याचं म्हणून म्हणतोय.
हा, ऊन इथं खेडेगावात बिसलरी आणि ते नसतं इथं.
खेडं गाव आहे इथं म्हणून
उन्हातून आलोत म्हणून म्हणतो, जास्त ऊन लागलंय.
नाही, माठातलंच असतं इथं. आण आण.
भैया आण बाबा माठातलं पाणी आपलं, ये लवकर घ्या.
हो. बर बर.
भैया अरे घेऊन जा बाबा हे.
हो.
पाहुणे हो, तुम्ही आलात उन्हाच्या काळात,
बोला ना. हो.
बरं झालं, चांगली गोष्ट आहे.
हां हां हां.
पण तुमचा परिचय सांगा जराशी, म्हणजे कोण आहे काय आहे कोण कोण आहे बाबा बरोबर आलेलं याच बोलतोय मी.
परिचय काय आता? बर बर बरं, सांगतो ना.
हा
हा मुलाचा मित्र आहे.
बर बर
मी वडील आहे मुलाचा, आणि हा माझा लहान मुलगा आहे.
बर बर बर. आणि या बर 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 बर, चालतंय चालतंय.
हे आमच्या मिसेस आहेत.
आता तुम्ही जसा परिचय दिला तसा मी बी देतो.
हा, सांगा ना परिचय, म्हणजे मग लक्षात येतं.
तर हे आमचे दाजी, दाजी म्हणजे मुलीचे वडील, आणि मी मामा आहे मुलीचा.
बर. हां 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 हां. हं. हो हो हो, छान,
हा
चांगलं आहे.
पाहुणे हो,
बोला ना.
तुम्ही मुलगा म्हणला खरा, मग नवरदेव कोणता आहे का? हा आहे, हा नवरदेव आहे.
अहो ऐका, हा नवरदेव नाही, आमचा लहान मुलगा आहे.
हा बर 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 हा
ते कंपनीत महत्वाचं काम लागलं म्हणून ते कंपनीच्या कामानिमित्त गेला आहे, तर नंतर येणार आहे इथं.
बर. नवरदेव आहे, नवरदेव बघायलाच नाही आला म्हणायचं,
हो हो हो. नाही नाही नाही, सध्या तरी आला नाही.
असं का?
हो हो.
बघा बा काय म्हणतात तुम्ही, अर्जंट काम आलंय त्याला तर.
हा, महत्वाचं काम होतं त्यामुळे गेला आहे तो.
चालतंय चालतंय.
वर लय झाल्या गप्पा छप्पा. पाहुण्या बोलवा आता मुलीला, लय वेळ झालाय आता.
बर बर. ताई, ताई चल.
आले.
ये
चांगली आहे पोरगी, वर्णन केलं तशीच भेटली काय?
हा नाही, हा नाही, दिसणार छान आहे.
पाहुणे बाई,
हा
काही मुलीला प्रश्न विचारायचे असले तर घ्या विचारून.
हो विचारूत ना. काय नाव आहे ग बाई तुझं?
उज्ज्वल
आणि आडनाव, वडिलाचं नाव पूर्ण सांगत जा की.
विश्वनाथ गालफाटे.
आता गो बाई असं कसं नाव आहे गाल फाडे? कसं गाल फाडतात?
अहो आडनाव आहे ते.
आडनाव आहे होय, असतेच का?
अहो काकू, असतेच आडनाव.
मी आता
हा, आपल्याला आपण नवीन ऐकल्यामुळे आपल्याला वाटतं नवीनच काय काय आहे का नेमकं.
पहिल्यांदाच ऐकले बाबा मी गाल फाडेन कुठं काय काय आडनाव असते.
नाही नाही, असतेच असते.
मामा, हेच मुलगा आहे का?
नाही नाही,
मग
ह्यो त्याचा लहाना भाऊ आहे म्हणते, नवरदेव अजून मागून येणार आहे जणू.
मामा त्याला राहू द्या घरीच, मला हाच आवडलाय.
बोला. हा हा, तू येडी झाली का काय? त्यो राहिला खरा नवरदेवाचं ज्याचं लग्न करायचं त्यो राहिलाय घरी, ह्यो त्याचा लहाना भाऊ आहे. आणि तुला तर काय ह्यो आवडला बिवडला का काय?
हा, करायचं तर मला ह्याच्याशीच लग्न करायचंय.
पाहिलं मोठा तो माया पुढं ब्रह्म प्रश्न टाकला बा.
जाऊ द्या बरं, आता पोरगी तर आपल्याला आवडली, आम्हाला आवडली बरं का पोरगी.
हा,
करायची ते हिसून करायची आम्हाला.
पोरगी छान आहे, पोरगी आम्हाला आवडली,
पोरगी छान आहे अगदी, आमच्या पोरला शोभन तशी पोरगी आहे, चांगली आहे पोरगी, आम्हाला आवडली.
पोरगी आम्हाला आवडली.
तुम्ही म्हणतात आवडली,
बर,
पण आता त्या पोराला पोरी बर जीवन काढायचे, पोरीला पोरा बर काढायची, त्याची आवड कशी तिथं बघा एकदा.
पोरगा आमच्या शब्दाच्या बाहेर नाही, आम्ही जे म्हणतो तेच.
मामा, त्या मुलाला राहू द्या घरीच, ही तर जे आहे ना त्याच्यासोबतच मला लग्न करायचंय.
हम्म फायदा
मला पण ही आवडती, मला पण हिच्याशीच करायचं लग्न.
आता
बघा मग आता दोघं राजीत, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का?
आगा बाया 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 बाया. मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी.
तुला बी आवडली होय?
हो, मला पण हीच आवडते.
ये
अरे ते मोठं राहिले ना घरी आपलं
आवडली.
नाही नाही, मग मी लग्न करीन तर हिच्याशीच करीन, नाही तर करणार नाही.
तसंच.
अरे त्याचं लग्न करायचं ना, असं असतं का?
मग
त्याचं पण मला ही आवडली ना, मला ही आवडली ना,
हा, आणि ते तसं ठेवायचा.
आणि ते तसंच ठेवायचं मोठा.
पण तिला पण मी आवडते ना.
आरा रा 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 यो पाहुणे हो.
आता काय खेळ झाला मग? काय तुला काही सांगता येत नाही असं असतं का?
ओ दाजी, ह्या ब्रह्म घोटाळ्याचं काय करायचं?
मला माहिती
दाजी, अरे हे बघायला आले ती एकाला, दाखीत येत एक, ठरवीत येत एक, सांगत येत दुसरं, हे करायचं काय?
हे काय मला मान्य नाही भाऊ दाजी.
हा, मग हे तुमची राय महत्वाची ना.
बरं आता तुम्ही हे असं नाही कशाला नाही म्हणता? हाय पोराचं आणि पोराचं मन पोरीचं मन तर टाका ना जमून.
काय म्हणताय?
मग काय अडचण आहे?
मग तुम्हाला एक काम करावं लागेल.
बोला ना तुम्ही.
मी यांचं कसं तरी बघतो निपटून.
हा.
पण मग तुम्हाला हुंडा तर भेटणार नाही.
हा.
उलट तुम्ही आम्हाला जर हुंडा देत असले तर मी कसं तरी दाजीला तयार करतो ना.
आता बघा, आता हे काय आड्यात घुसले तुम्ही.
आड्यातचा काय संबंध आहे?
म्हणजे आम्ही हुंडा द्यायला घ्यायला पाहिजे का तुम्ही असं उलट कसं काय बोलता तुम्ही?
नाही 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 नाही, आता आम्ही हे असं दाजीला ठरवा समजायसाठी आम्हाला तेच करावं लागेल ना.
म्हणजे आम्ही हुंडा द्यायचा,
मग
तुम्ही आम्हाला हुंडा द्यायचा आधी आम्हीच द्यायचा.
तुम्ही आला ती एकाला दाखितात दुसरं तिसरंच करायला निघला म्हणलं मग मला दाजीला शांत बसायला हे करावंच लागणार आहे एवढं.
अहो दाखवायला काय, आमचं पोरग समोर आहे, आम्ही त्या समोरच्या पोरालाच पोरगी द्या म्हणतो ना, हाय त्या दोघांचं म्हणते.
पण दाजीला नाही ना आठ हे आवडा ना ते नवरदेव घरी नाही दुसऱ्या बरोबर जमेलेलं, त्यासाठी तुम्ही आम्हाला हुंडा द्यायचा.
मामा कशाला लावलं तुम्ही होडी?
हम्म
मुलगा आवडलाय, चांगलाय, टाका ना उकव करून.
ह्यापा नुसती पोरगी भेटन तुम्हाला. काय म्हणणं आहे सांगा तुमचं.
नुसती पोरगी. आता हे काय उरफाटच झालं बा काम सगळे, असं असतं काय?
हा मग तुम्ही येतात एकाला आणि गातात दुसरं.
चांगला दिसतोय नवरदेव, जरा नवरदेवाकडे तरी बघा ना, काय हुंड्याचं घेऊन बसला.
ए परी तू का बस इथं आम्हाला वाढायचंय सारं. तुला काय तोंडाने बोलायला होते इथं? दाजी पुन्हा वेगळंच कार्यक्रम करून टाकते मग.
पैसा पैसा घेऊन का वरी जायचं का पैसा घेऊन?
मी म्हणतो नाही नाही, हे मी म्हणतो असं केलं तरच मग सारं ठेप्याला बसन, नाही तर तुला आवडलं म्हणून काय आमच्या दाजीला आवडलं काय?
मड्यावर बांधून न्या असा पैसा वरती पैसा. हा
हा.
पोरगी जी आहे का नाही त्याला द्यायची नाही आणि याला द्यायची नाही, पोरगीच द्यायची नाही अजिबात.
आणि नाही द्यायची तर नका देऊ, तुमची पोरगी ठेवा देवावर पुंजून. हो, चला उठा.
ए अरे ऐक,
आई गप नाही, मला इच्छा, आई मला ही
ए तुला उठायचं का नाही? तर देऊन
ए
आवडली, मला हिच्याशीच
मुस्काडे ठोकायचे.
ए ए ऐक
उठ
लग्न करायचं.
थांब जरा, बस.
उठ लवकर, उठा लवकर. त्याला पोरगी द्यायची नाही, ह्याला नाही द्यायची, त्याला नाही द्यायची.
तुला कळतं का? थांब ना जरा,
काय कळते का?
असं
चला लवकर.
तसं नाही.
काय बोलला ताते बरं?
ए
मुलगा चांगला आहे ना तो?
अरे ते पोरगं ऐक ना,
काय नाही पोरगण फिरग, एवढं ते घमंडात बोलायला तर त्यांचं बोलणं ऐकून घ्यायला लागलं.
चल.
चल रे.
गेले ना आता तुमच्या मनासारखा झाला ना?
उठ आता, उठ, तुला द्यायचे नाही काही नाही तिकडं, चल.
हा आणणारे दुसरा कुठून काय माहिती.